नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघा जे उर्वरित शेतकरी राहिले होते, ज्यांचा पीक विमा जमा झालेला नव्हता, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मग ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झाली ते आज आपण जाणूया. तर शेतकरी मित्रांनो, अलीकडं 3200 कोटींचं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप असं सांगितलं जात होतं आणि त्याच्यामध्ये अतिरिक्त म्हणजे की 500 कोटीचं 3700 कोटी रुपयांचं वाटप होणार आहे. त्यापैकी 3200 कोटींचं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या ट्रान्सफर करण्यात आले आणि अतिरिक्त जे 500 कोटी जे मंजूर करण्यात आले त्याचे वाटप सुरू झालेले आहे. मग छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात वाटप झालेले नव्हते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वाटप होत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. वाशिम जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे की हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांना अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यांचे म्हणजे जे त्या तीन जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी क्लेम नसेल केला तरी त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा पडायला सुरुवात झाली. मग बाकीच्या व्यतिरिक्त जे जिल्हे आहेत हे तीन जिल्हे सोडून ज्यांनी ज्यांनी क्लेम केलेला असेल त्यांनाच पीक विमा भेटणार. ज्यांनी क्लेम केलेला नाही त्यांना पीक विमा भेटणार नाही. किंवा वारंवार व्हिडिओ बघण्यात देखील अर्थ नाही, कारण की पीक विमा मिळणारच नाही, कारण ज्यांनी क्लेम केला त्यांना मिळणार. आता भरपूर शेतकऱ्यांचं असं पण झालेलं आहे की एक गटाचा आलेला आहे आणि दुसऱ्या गटाचा आलेला, किंवा तुमचे तीन गट असेल तर दोन गटांचा आलेले, एक गटाचा आलेला नाही. तर तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअपवर PMFBYवर जर मेसेज करून तुम्ही त्या ठिकाणी क्लेम इंटिमेशन स्टेटसमध्ये जाऊन तुमचा जो आहे त्या ठिकाणी अप्रूव्ड झालेला आहे का ते देखील चेक करू. जर तुमचा तिन्ही तिन्ही गटामध्ये, म्हणजे समजा तुमचे तीन गट आहेत आणि तिन्ही तिन्ही गटामध्ये अप्रूव्ड बाय IC दाखवत असेल आणि एक गटाचा किंवा दोन गटाचा मिळालेला असेल, एक गटाचा मिळालेला नसेल तर तो देखील पीक विमा भेटणार आहे. कारण की जे अतिरिक्त जे 500 कोटी आहे ते संपूर्ण महाराष्ट्रातील जे जे जिल्ह्यांना अतिरिक्त म्हणजे की पैसे हे मिळालेले आहेत. आता मग यील्ड बेसचा जो पीक विमा जो आहे तो 1 जूनपासून म्हणजे की जे जे जिल्ह्यामधील जे जे शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये 1 जूनपासून म्हणजे त्यांचे यील्ड बेस ही रक्कम दाखवण्यात येईल आणि यील्ड बेस जो पीक विमा आहे तो देखील 1 जून नंतरच म्हणजे की जून महिन्यामध्ये देखील. आणि भरपूर शेतकऱ्यांचं असं पण आहे की परभणी देखील म्हणजे भरपूर थोड्या प्रमाणात शेतकऱ्यांचं यील्ड बेस रक्कम दाखवत आणि त्यांच्या खात्यामध्ये वर्ग देखील करण्यात आले. लातूर जिल्ह्यामध्ये तर भरपूर म्हणजे असं झालं की त्यांचे क्लेम केलेले होते आणि त्यांचं रिजेक्ट कंपनीकडून करण्यात आले. त्याच्यासाठी मागे त्यांच्याकडून कॅम्पेन देखील करण्यात आलेला होता आणि भरपूर शेतकऱ्यांनी त्या कॅम्पेनमध्ये देखील भाग घेतलेला होता. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पीक विमा वाटप होणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर धन्यवाद.